सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक ते अयोध्या प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आता एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. नाशिककरांना आता विमानानं थेट श्रीनगर आणि अयोध्येला देखील जाता येणार आहे. नाशिकच्या ओझर विमानतळावरून 31 मार्चपासून देशातील 35 प्रमुख शहरांसाठी कनेक्टिंग विमानसेवा सुरू झाली. यामध्ये तिरुपती, श्रीनगर, चंदीगड, गुवाहाटी, कोइंबतूर, कोलकाता, अयोध्या, दरभंगासह 35 प्रमुख शहरांसाठी ही विमानसेवा सुरू करण्यात आलेली आहे. नाशिकच्या ओझर विमानतळावरून अवघ्या काही तासातच तुम्ही आता कोइंबतूरपर्यंत जाऊ शकणार आहे. त्यामुळे उटीला जाण्यासाठी सुलभता होणार असून कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. 35 प्रमुख शहरांसाठी कनेक्टिंग विमानसेवा सुरू झाली. देशातल्या सर्वच भागातील विमानसेवेमुळे नाशिकची कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. त्याचा फायदा नाशिकच्या पर्यटनासह उद्योगांना देखील होणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.